नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता भारकच येथून सकाळी निघालो आणि आता इथं ह्या आश्रमामध्ये आलो. या आश्रमाचं, आश्रम का नाम क्या है महाराज जी?
माँ मेकल सुता आश्रम.
मेकल सुता आश्रम.
बिसेर, रायसेन जिला.
बिसेर, गाव का नाम बिसेर और जिल्हा रायसेन.
रायसेन जिला.
खूप छान आश्रम आहे. इथं यांनी परिक्रमावासींना इथं राहायची, जेवणाची पण सोय असते. आणि आम्हाला आता सकाळीच आम्हाला त्यांनी चहाची व्यवस्था केली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बिसेर गावामध्ये आलो आम्ही आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. बिसेर गाव, जिल्हा सिहोर ना, रायसेन, रायसेन जिल्हा, रायसेन जिल्हा. बिसेर गावातून आम्ही चाललोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर बोलो बेटा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता 11:45 वाजले आणि आम्ही आता त्या मंदिर आहे तिकडे समोर दिसतं, त्या मंदिराजवळ आश्रम आहे आणि हा बगलवाड्याचा आश्रम आहे, बगलवाडा या गावचा. आणि जाताना आम्हाला मंदिराकडे जाताना छोटीशी नदी लागली. त्या नदीला आता या ग्रामस्थांनी परिक्रमावासींसाठी छोटासा पूल बनवलाय, लोखंडी शिड्या वगैरे असं टाकून. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारची शिडी इथून पाण्यातून त्या बाजूला जाण्यासाठी या गावकऱ्यांनी बनवलेली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ते शिडी हल्ल्यावर डोळे फिरत आहे हो. हा ना, हा ना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. तिथं खाली सपोर्ट पाहिजे, काहीतरी काहीतरी सपोर्ट पाहिजे होता इथं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या या, नर्मदे हर, नर्मदे हर.
हां, पूल हालतोय. या छोट्याशा नदीचा तो समोर नर्मदा मैया आहे बघा, इथं जवळच आहे. आणि ह्या नर्मदा मैयाला इथं संगम झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही आलो बगलवाडा येथील आश्रमामध्ये आलो. नर्मदे हर, नर्मदे हर. बगलवाडा येथील आश्रमात आता एकादशी असल्यामुळं आम्ही फराळाचं करायला थांबणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. जिंदगी भर परिक्रमावासी निघाले फराळाचं करून. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या काठावर बगलवाडा येथील आश्रमात हे असं सुंदर असं नर्मदा मैयाचं मंदिर आहे. खूप छान विग्रह आहे मैयाचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि ह्या मंदिराची आणि आश्रमाची सेवा ही आदरणीय महाराज करतात. नर्मदे हर, नर्मदे हर. पलीकडं महाराजांची एक गुरु महाराज जी काय जी महाराजांचे गुरु, त्यांचे हा छोटंसं असं पूर्णाकृती पुतळा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि ही या आश्रमाची यज्ञशाळा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. सुंदर आश्रम आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे. साधना करायसाठी अनेक इथं तपस्वी साधक इथं येत असतात, कारण ही साधनेची फार मोठी भूमी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता संध्याकाळचे 4:30-5 वाजले आणि रस्त्याने येता येता पिपरिया पुरोहित या गावामध्ये आम्हाला मुक्कामी राहायचा आग्रह केला आणि आम्ही या गावात श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे आणि इथे शिवलिंग आहे, म्हणजे शंकराचं मंदिर, आणि इकडे श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे. त्या मंदिरात आम्ही मुक्कामालाच इथं राहिलेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
बघा, सुंदर मूर्ती आहे. प्रभू रामचंद्र, सीता माता, लक्ष्मण भैया, खूप छान आहे. आणि इकडं खाली हनुमानजी. नर्मदे हर नर्मदे. खूप सुंदर मंदिर आहे. नर्मदे हर नर्मदे हर. आणि हे परिक्रमावासी जांभळ्या द्यायचं काम चालू आहे यांचं. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
त्यांचा काढला का? हा, हे जांभळे काढले.